Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
कॉलेजच्या मित्रांसोबत प्रवरा नदी पात्रात पोहण्यासाठी गेलेल्या दोन विद्यार्थ्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संगमनेर शहराच्या लगत असणाऱ्या गंगामाई घाटावर दोन विद्यार्थी पोहण्यासाठी गेले असता त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शुक्रवार दिनांक 24 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. यात आदित्य रामनाथ मोरे वय 17 वर्ष, राहणार घुलेवाडी, तालुका संगमनेर व श्रीपाद सुरेश काळे वय 17 वर्ष, राहणार कोळवाडी, तालुका संगमनेर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सुगाव बुद्रुक येथील घटनेतील पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या दोन बेपत्ता लोक शोधण्यासाठी प्रवरेत सोडलेलं आवर्तन देखील बंद केलं आहे. परंतु अवैध वाळू उपशामुळे झालेल्या खड्ड्यांमुळे पाण्याचा ठाव लागला नाही. त्यामुळे दोघे जण अचानक एका खोल खड्ड्यात गेल्याने आणि त्यांच्या नाकातोंडात पाणी गेल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर या घटनेने संपूर्ण संगमनेर तालुका हादरला आहे. तर तालुक्यावरती शोककळा पसरली आहे. या दोन कॉलेजच्या तरुणांच्या मृत्यूने संगमनेर तालुक्यातील नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. आदित्य व श्रीपाद हे दोघे मित्र शिक्षण घेत होते. ते कॉलेजच्या मित्रांसोबत एकत्रितपणे दुपारच्या वेळी घुलेवाडी परिसरात बसले असताना मित्रांनी मिळून प्रवरा नदीवर पोहायला जाण्याचा निर्णय घेतला. ते आपापल्या गाडीवर गंगामाई घाटावर आले आणि गरमी थंड करण्यासाठी नदीत उड्या घेतल्या. यावेळी त्यांना पाण्याचा फारसा ठाव लागला नाही. तर पाण्यात बुडाल्याने दोघांना पुरेसा श्वास घेता आला नाही. त्यामुळे दोघांना मृत्यूला सामोरे जावे लागले. अकोले तालुक्यातील घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हळहळला होता. आता पुन्हा संगमनेरातील दोन युवकांचा प्रवरा नदी पात्रात बुडून मृत्यू झाल्याने संपूर्ण तालुकाच हळहळ व्यक्त करतोय. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.